पुणे पोलीस कमिशनरेटच्या हद्दीमध्ये साधारण बावीसशे किलोमीटरचे रस्ते आहेत आणि आमचे हजार पोलीस आणि महानगरपालिकेची यंत्रणा या सगळ्या रस्त्यांवरती ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये असते. खरं तर पुण्याचे फक्त बत्तीस रस्ते आपण पकडले, ज्याची लांबी साधारण दोनशे साठ किलोमीटर आहे. एवढ्या रस्त्यावरती जर चांगल्या पद्धतीचं ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि चांगल्या पद्धतीचं महानगरपालिकेचं नियोजन झालं तर निश्चितच या रस्त्यावरचं ट्रॅफिकचा स्पीड वाढेल. नागरिकांना विनंती आहे की मुख्य रस्त्यावरती जर आपण वाहन आपलं लावलं, पार्क केलं, तिथं त्या ठिकाणी हॉकिंग केलं किंवा तुम्ही अतिक्रमण केलं तर निश्चित प्राधान्याने तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल. की आपण गुगल मॅप कधीही उघडला तर आपल्याला दिसेल की आपल्याला लक्ष्मी रोड दिसत नाही, आपल्याला शिवाजी रोड आणि बाजीराव रोड दिसतो. याला कारणच हे आहे की हे रस्ते मुख्य रस्ते आहेत. लक्ष्मी रोड जरी पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता असला तर वाहतुकीच्या दृष्टीने तो महत्त्वाचा रस्ता नाही आहे. त्यामुळे बाजीराव रोड आणि शिवाजी रोड याच्यावरती जर जास्ती वाहतुकीचं नियोजन केलं तर त्याचा निश्चित फायदा शहरासाठी होणार आहे. एक ऑगस्टपासून या उपक्रमाला सुरुवात होणार आहे आणि नागरिकांना विनंती आहे की हा रस्ता जेव्हाही जाम दिसेल आपल्याला, मुख्य रस्ते त्याची यादी आम्ही पब्लिश केलेली आहे, कृपया आम्हाला कळवा. आम्ही या ठिकाणी अतिशय प्राथमिकतेनं या रस्त्यावरती ट्रॅफिक मॅनेजमेंटला लक्ष देतोय.